राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मोंथा चक्रीवादळ निवळल्यानंतर उत्तर छत्तीसगड परिसरात ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. ही प्रणाली मागील सहा तासांपासून उत्तर ईशान्येकडे वाटचाल करत असून झारखंडच्या वायव्य भागात आहे. पुढे ही प्रणाली उत्तर वायव्येकडे वाटचाल करत पुढील बारा तासात बिहार ओलांडून याची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. राज्यातील काही भागात आज ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार तसंच रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जालना, परभणी आणि हिंगोली तसंच पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. उद्या मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. रविवारी मराठवाडा आणि नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोमवारी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.